कोणासाठी करत नाही हे जे व्यापारी आहेत मोठे मोठे कारखानदार आहेत चॉकलेटचा पेप्सी कोका कोला कॅडबरी एवढं एवढस चॉकलेट कॅडबरीचं पन्नास रुपयाला असते बरं ते पन्नासला झालं का आणि शंभरला झालंय का आपल्या सर्व सामान्याच्या आयुष्यात काय फरक पडतो का त्याची परिस्थिती गेल ना तर नाही गेल आपल्याला काय करायचंय पण ह्या कारखानदाराचं हित जोपासण्यासाठी ह्या कारखानदाराला त्यांना का सगळ्यात कच्चा माल स्वस्त मिळावा म्हणून शेतकऱ्याचं नुकसान करून ह्या भाजप सरकारनं साखरे निर्यात मध्ये राऊ केली आपण विचार केला पाहिजे आपल्याकडे जर शंभर टन ऊस होत असेल प्रत्येकाचा कमीत कमी शंभर टन पन्नास टन तर हजार जे डावारांना आपण हिशोब करायचा आपला एवढा निर्बर कुचा ह्या भाजप सरकार धोरणामुळे झालाय ह्याचं आपण लक्षात हे विसरता कामाने असं मला वाटतं खात किती लागतो आपल्याला दहा पोती लागतो सर असं एक शेतकरी वर्षभरात किती रुपयाचं खात घेतो अंदाज तरी अंदाजे पाच एक करता शेतकऱ्याला नाही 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 मला वाटतं की साध्या साधा शेतकरी तर लाख रुपयाचं खात घेत असेल एक लाख रुपयाचं खात पन्नास हजार ते एक लाख रुपयाचं खात लागतं आपल्याला वर्षाला वर्षभरात हिशोब केला तर ह्या खातावर अठरा टक्के जीएसटी आहे म्हणजे अठरा हजार रुपये सरकार आपल्याकडनं जीएसटी म्हणून घेतं आपल्याला जी जी गोष्टी लागतात कुठे जी एस टी नाही प्रत्येक गोष्टी जीएसटी आहे आपल्याला खात्याच्या बाबतीत जीएसटी आहे ट्रॅक्टरला की जी एस टी माहिती तुम्हाला किती टक्के अठरा टक्के जीएसटी आहे आणि हेलिकॉप्टर घ्यायचा असेल की जीएसटी माहिती तुम्हाला पाच टक्के हा बघा ही खरं मला सांगा ट्रॅक्टर घेणारी गरीब का हेलिकॉप्टर घेणारी गरीब ट्रॅक्टर घेणारे गरीब ना पण या भाजपच्या हिशोबानं टॅक्टर घेणारे खूप श्रीमंत आणि हेलिकॉप्टर घेणारे गरीब त्यांचे उद्योगपती मित्र म्हणजे सवलत कुणाला द्यायला पाहिजे सर्वसामान्य माणसाला ट्रॅक्टर घेण्याला सवलत पाहिजे या सरकारची का हेलिकॉप्टर घ्यायला सवलत पाहिजे या दहा वर्षात यांनी शेतकऱ्याचं एक रुपयाचं पीक कर्जमाफ केलं का उद्योगपतीची पंधरा लाख कोटी रुपयाची कर्जमाफी केली पंधरा लाख कोटी रुपयाची ज्यावेळेस पवार साहेबांनी कर्जमाफी केली होती देशाची तवास शहात्तर हजार कोटी बहात्तर हजार कोटी झाली होती समजा एक लाख कोटी आपण कर्ज समजू तरी पंधरा वेळा सगळ्या देशातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी झाली असती झाली असती का नाही पण केली का नाही केली मागच्या फडणवीस सरकारने ती एक कर्जमाफी योजना जाहीर केली होती त्याच निकष मध्ये एवढी बेजार आता बी शेतकरी रोज कशाच बेजार आहेत ती केवायसी करण्यात केवायसी करा आधार लिंकिंग करा रोज ते आजच बेजार आहेत शेतकऱ्याचे त्यामुळं आपण काय केलं पाहिजे शेतकऱ्यांना पिळणार सरकार लोक आहेत ते शेतकऱ्यांना पिळणं त्यांना त्रास देणार ज्यावेळेस आता लोकसभेला आपण सगळ्या शेतकऱ्यांनी निभर हा दिला त्यावेळेस त्यांना काय आठवलं लाडकी बहीण ही बहीण लाडकी नाही ही यांची लाडकी खुर्चीवर नाही ज्यावेळेस त्यांना वाटलं की आपली खुर्ची बसत आहे त्यावेळेस त्यांना बहीण आठवली बहीण जर आठवायची होती तर ज्यावेळेस दोन हजार बावीस ला यांने सुरत गोवाची मार्गी सत्ता मिळवली त्याच वेळेस जर लाडकी चालू केली असती पहिल्याच महिन्यात मुख्यमंत्री झालेल्या सरकार आले आल्या शिंदे फडणवीस तर आपण समजू शकलो की खरंच बहिणीची काळजी आहे कधी केलंय ज्यावेळेस लोकसभेला सर्वसामान्य माणूस नाराज आहे युवक नाराज आहे सगळे समाज घटक नाराज आहेत दलित वर्ग नाराज आहे मुस्लिम वर्ग नाराज आहे मराठा ओबीसी सगळे नाराज आहेत त्यावेळेस त्यांनी काय केलं की लाडकी बहिण त्यांचा उद्देश काय बैठ लाडकी बहीण आणली पंधराशे रुपये दिले आणि त्याला बहिणीचा पंधराशेचा बावीस वर न आला त्यामुळं गॅस चे भाव तीनशेचा गॅस अठराशे वरणी आला सबसिडी साडेतीनशे रुपये मिळायची पाच रुपयाच्या वर जर कोणाला हिंगार गाव मध्ये सबसिडी आली असेल तर आपण